बाजारातील किराणा दुकानातून काही पोलीस अवैधपणे पैसा गोळा करत होते आणि हे सगळं त्या दुकानासमोर बसलेला एक भिकारी पाहत होता. आणि आता तो येऊन त्या पोलिसांना असे करण्यापासून थांबवू लागतो. आता जेव्हा पोलीस हे पाहतात की एक भिकारी आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा ते त्याला कायदा शिकवू लागतात आणि म्हणतात की तुला माहीत आहे आम्ही कोण आहोत? आम्ही तुला एका मिनिटात तुरुंगात टाकू शकतो. भिकारी म्हणतो की तुम्ही लोक रक्षणासाठी आहात लोकांच्या, तुम्ही असं करू शकत नाहीत. आता पोलीस त्याला पकडून जीपमध्ये घेऊन जातात. तेवढ्यात तो भिकारी त्याचे ओळखपत्र काढून त्यांना दाखवतो. ते ओळखपत्र पाहिल्यानंतर ते सर्व लोक आश्चर्यचकित होतात आणि विचार करू लागतात की हे इथे काय करत आहेत. मित्रांनो, कोण होता तो भिकारी आणि तो तेथे काय करत होता, या संपूर्ण कथेचं सत्य जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा ही विनंती. चला तर मग कथेला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील एका छोट्या गावात एक मुलगा शाळेत शिकत होता, ज्याचे नाव राकेश आहे. राकेशचे वडील एक शेतकरी होते. ते त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीवर शेती करून आपला उदरनिर्वाह चालवत होते. राकेश सध्या शाळेत शिकत होता. त्याला शिकून एक मोठा अधिकारी व्हायचं होतं. त्याचे वडील त्याला चांगले संस्कार देतात आणि सोबतच त्याचा अभ्यास देखील सुरू ठेवतात. त्याला प्रामाणिकपणे आयुष्य जगायला शिकवतात. त्याचे वडील शेती करत होते, पण त्यांना माहीत होतं की प्रामाणिकपणे जीवन चांगले जगता येते. हळूहळू असाच वेळ निघून जात होता आणि कालांतराने राकेश त्याचे शालेय शिक्षण पूर्ण करतो आणि आता यानंतर राकेश पदवीला प्रवेश घेतो. आता पदवीला प्रवेश घेतो तेव्हा त्याला I P एसबद्दल कळते. त्याला वाटते की मी जर I P S अधिकारी झालो तर मी सगळ्यांना लाच घेणाऱ्यांना चांगले वठणीवर आणीन आणि कुठेही चुकीचं काम होऊ देणार नाही. हे लक्षात घेऊनच राकेश यू पी एस सीच्या तयारीला सुरुवात करतो. त्याला काहीही करून I P S अधिकारी व्हायचे होते. ही गोष्ट त्याच्या वडिलांनाही सांगतो. बाबा, I P S ही एक अशी पोस्ट आहे ज्यावर राहून मी इतरांना चुकीच्या गोष्टी करण्यापासून रोखू शकतो. मी स्वतः प्रामाणिक राहीन, पण समाजाचं भलंही खूप जास्त करीन. त्यावर त्याचे वडीलही त्याला प्रोत्साहन देत म्हणतात की काहीही झालं तरी तुला हे पद मिळवायचं आहे. आता राकेशही दिवस रात्र मेहनत करून पदवीचे शिक्षण पूर्ण करतो आणि यानंतर I P एसची तयारी सुरू करतो. आता राकेश यू पी एस सीसाठी कोचिंग करण्यासाठी दिल्लीला जातो. आता दिल्लीत राहून राकेश त्याचं कोचिंग करू लागतो. त्याचे वडील त्याला इथून पैसे पाठवतात आणि म्हणतात की बेटा, खूप मेहनत कर आणि कठोर परिश्रम करून तू तुझे ध्येय साध्य कर. आता हळूहळू असाच वेळ निघून जातो. राकेशची यू पी एस सीची चाचणी क्लिअर करतो.
राकेश यू पी एस सीत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला होता आणि त्याला I P एसचे पदही मिळाले होते. आता राकेश ही गोष्ट त्याच्या वडिलांना सांगतो. हे त्याच्या वडिलांना खूप आनंद झाला होता आणि मनातल्या मनात त्यांना त्यांच्या मुलाचा अभिमान वाटतो की त्यांचा मुलगा आता असा अधिकारी झाला आहे जो स्वतःसोबत इतरांनाही प्रामाणिकपणाचे धडे देणार. यानंतर राकेश त्याच्या गावात येतो आणि गावातील प्रत्येकजण मोठ्या धूमधडाक्यात त्याचे स्वागत करतात आणि गावात काही दिवस घालवल्यानंतर तो त्याच्या प्रशिक्षणासाठी निघून जातो आणि प्रशिक्षण पूर्ण होताच त्याची नियुक्ती एका जिल्ह्यात होते आणि तिथे तो प्रामाणिकपणे आणि मेहनतीने काम करतो. राकेशची पोस्टिंग जिथे कुठे होते तेथे लाचखोर आणि बेईमान लोकांना अजिबात थारा भेटत नाही. त्या सर्व लोकांविरुद्ध योग्य ती कारवाई केली जाते. आता राकेश I P S साहेबांची ड्युटी होती. तिथल्या एका नेत्याचे घोटाळे ते उघडकीस आणतात आणि जसा तो नेत्यांचा घोटाळा उघड झाला होता तर जो नेता आहे त्याला ही गोष्ट फार वाईट वाटते आणि तो एकदा राकेशला समजावण्यासाठी जातो. पण राकेश वडिलांकडून प्रामाणिकपणेचे धडे घेतलेले होते, तर उलट ते त्या नेत्याला समजावून सांगतात की जर तुम्हाला इथं राहायचं असेल तर तुम्हाला प्रामाणिकपणेच राहावं लागेल, कारण ज्या ठिकाणी मी असतो तेथे बेईमान लोकांसाठी अजिबात जागा नसते. जर तुम्हाला तुमचं भलं व्हावं असं वाटत असेल तर वाईट कर्म सोडून द्या, नाहीतर हा जिल्हा सोडा. आता ही गोष्ट त्या नेत्याला चांगलीच टोचते. त्यानंतर तो नेता त्याच्या पोझिशनचा फायदा उचलतो आणि राकेश I P S साहेबांची बदली करतो. पण या गोष्टीचं त्यांना अजिबात दुःख नव्हतं, कारण जिथे कुठे ते काम करायचे तेथे त्यांना अनेकदा अशा लोकांशी सामना करावा लागत होता. ते खूप शूर आणि धाडसी I P S अधिकारी होते आणि याच काळात त्यांची आता दुसऱ्या जिल्ह्यात पोस्टिंग झाली होती, जिथे जाऊन त्यांनी पदभार स्वीकारताच तिथे अशा प्रकरणांचा शोध सुरू करतात आणि तिथल्या गुन्हेगारांना शोधण्याचे काम सुरू करतात. आता ही गोष्ट त्या जिल्ह्यातील चारही बाजूला पसरली होती की येथील नवीन आलेले I P S साहेब खूपच न्यायप्रिय आहेत आणि ते सर्वांना समान न्याय देतात. ही गोष्ट ऐकून तेथील स्थानिक दुकानदारांना दिलासा मिळाला होता, कारण त्यांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. त्यामुळे तेथील दुकानदार एक तक्रार पत्रिका तयार करतात आणि I P S साहेबांना नेऊन देतात. आता I P S साहेब जेव्हा ते तक्रारपत्र वाचतात तेव्हा त्यांना खूप वाईट वाटतं, कारण त्या तक्रार पत्रिकेत लिहिलेलं होतं की तेथील स्थानिक पोलीस त्या दुकानदारांकडून बेकायदेशीरपणे पैसे वसूल करत आहेत. आता ही गोष्ट कळताच I P S साहेबांना खूप राग येतो, पण एकीकडे त्यांना असंही वाटतं की कदाचित काही लोकांचा हा पोलीस खात्याला बदनाम करण्याचा डाव असेल. तर यासाठी I P S अधिकारी सर्व पोलीस ठाण्याची बैठक आयोजित करतात. दुसऱ्या दिवशी बैठक बोलावली जाते आणि I P S साहेबही मीटिंगला पोहोचतात. तेथे पोहोचल्यानंतर सर्व पोलीस अधिकारी अचानक उभे राहतात आणि त्यांचा आदर सन्मान करतात. यानंतर I P S साहेब सर्व पोलिसांसोबत चर्चा विनिमय करतात आणि विचारतात की तुमच्यापैकी कोणी दुकानदारांकडून बेकायदेशीरपणे पैसे उकळतात का? तेव्हा तिथे उपस्थित असलेले सर्वच पोलीस या गोष्टीला स्पष्टपणे नकार देतात आणि म म्हणतात की साहेब, आम्ही असं काम करतच नाही, आम्हीही तुमच्या इतकेच प्रामाणिक आहोत आणि प्रामाणिकपणेच आम्ही आमची कामं करत असतो आणि तरीही तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही बाजारात जाऊन त्या दुकानदारांना बिनधास्त विचारू शकता. आता या गोष्टीचा I P S साहेबांनाही विश्वास बसतो आणि ते विचार करू लागतात की जनतेने त्यांच्याबद्दल अशीच तक्रार केली असावी जेणेकरून पोलीस खात्याचे नाव बदनाम होईल. यानंतर I P S साहेब पुन्हा त्यांच्या कामात मग्न होतात, पण अचानक पोलिसांविरुद्ध आणखीन एक तक्रार त्यांना मिळते. आता यावेळी ही तक्रार पाहिल्यानंतर I P S साहेबांनी स्वतः या गोष्टीचे निरीक्षण करण्याचा विचार केला आणि ठरवले की मी स्वतःच जाऊन या सर्व गोष्टींची शहानिशा करून माहिती घेईन. असा विचार करून त्यांनी आपल्या टीमला बोलावले आणि पथकाला पाचारण केल्यानंतर पोलीस ठाण्याची पाहणी करण्यासाठी तिथून निघाले. पण वाटेत गेल्यानंतर अचानक त्यांच्या लक्षात येते की जर खरोखर ते लोक असं करत असतील तर शंभर टक्के त्यांचे साथीदार इथे माझ्या टीममध्येही असतील आणि ते त्यांना आधीच माहिती देऊन सावध करतील आणि मग मला त्यांच्याबद्दल काहीच माहिती मिळणार नाही. त्यानंतर ते त्यांच्या चालकाला गाडी थांबवण्यास सांगतात आणि थोडा वेळ विचार करून त्यांच्या चालकाला त्यांची गाडी परत कार्यालयात घेऊन जायला सांगतात आणि त्यांचं जाणं कॅन्सल करतात. ड्रायव्हर I P S साहेबांची गाडी घेऊन परत त्यांच्या कार्यालयात घेऊन जातो आणि I P S साहेब त्यांच्या कार्यालयातून निघून जातात. आता ते ऑफिसमध्ये बसून यावर खोल विचार करत होते की हे प्रकरण उघडकीस कसे आणले जाईल आणि त्यांना रंगेहात कसे पकडले जाईल. विचार करत असतानाच त्यांच्या मनात एक कल्पना आली आणि ती कल्पना अंमलात आणण्यासाठी I P S साहेब तिथून रजा घेतात आणि म्हणतात की मला काही महत्त्वाचं काम आहे आणि त्यासाठी मला माझ्या गावी जावं लागेल. आता I P S साहेब तिथून रजा घेऊन आपल्या गावी जातात आणि एक दोन दिवस गावी राहतात आणि एक दोन दिवस राहिल्यानंतर ही सारी समस्या ते त्यांच्या वडिलांना सांगतात आणि म्हणतात की बाबा, मला एक गुप्त मिशन करायचं आहे ज्याद्वारे मी त्या लाचखोर पोलिसांना पकडू शकतो, ज्याच्यामुळे आमच्या विभागाची बदनामी होत आहे. आता त्यांचे वडील म्हणतात की बेटा, जर असं असेल तर तू नक्की असंच कर, माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे, असे म्हणत त्यांच्या वडिलांनी त्यांना आशीर्वाद दिला. आता I P S साहेब तिथून त्यांच्या जवळच्या शहरात जाऊन एका मेकअप आर्टिस्टकडून त्यांचा मेकअप करवून घेतात आणि मेकअप करून स्वतःला एका भिकारीच्या वेशात रूपांतरण करतात. भिकारी म्हणून ते पुन्हा त्याच शहरात जातात जिथे त्यांची पोस्टिंग झालेली असते. तिथे जाऊन बाजारात इकडे तिकडे फिरू लागतात, कारण आता I P S साहेब शहरात नाहीत ही गोष्ट पोलिसांना माहीत होती. त्यामुळे पोलीस आता बिनधास्त होऊन खुलेआम दुकानातून अवैध पैसे उकळत होते. त्यांना कशाचीच भीती नव्हती, कारण I P S साहेब आता शहरातच नाहीत तर आता ते तक्रार तरी कोणाकडे करणार. I P S साहेब फिरत फिरत एका कि किराण्याच्या दुकानात बाहेर जाऊन थांबतात आणि संपूर्ण दिवस तेथेच बसून वाट पाहू लागतात. पण आज त्यांचं नशीब खराब होतं. आज त्या दुकानातून अवैध पैसे घेण्यासाठी कोणीही आले नव्हते. ते इकडे तिकडे आणखीन काही दुकानांवर नजर ठेवतात, पण तिथेही त्यांना पोलीस सापडत नाहीत. आता त्यांनाही वाटू लागते की कदाचित कोणीतरी उगाच अशा तक्रारी पोलीस खात्याची बदनामी करण्यासाठी देत आहेत. पण तरीही ते आणखीन एक दोन दिवस संपूर्ण बाजाराचे निरीक्षण करण्याचे ठरवतात. त्यानंतर हे सर्व खरं आहे की खोटं हे सिद्ध होईल. I P S साहेब त्या शहरात एक लहान खोली भाड्याने घेतात आणि त्यांची रात्र तेथेच घालवतात. रात्री झोपतानाही ते या शहराचा खूप विचार करत होते आणि विचार करता करता त्यांचे डोळे लागले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी I P S अधिकारी पुन्हा त्यांचा तसाच मेकअप करतात आणि तयार होऊन पुन्हा बाजारात इकडे तिकडे फिरू लागतात. फिरता फिरता ते एका किराणा दुकानासमोर येऊन बसतात. तेव्हा त्यांना लांबून एक पोलिसांची गाडी येताना दिसते. आता पोलिसांच्या गाडीला येताना पाहून त्यांनाही हे वाटतं की कदाचित आज माझं काम होईल आणि मला रंगेहात त्या भ्रष्टाचारी पोलिसांना पकडता येईल. आता त्या पोलिसांची गाडी सरळ त्या किराणा दुकानाजवळ येऊन थांबते आणि थांबल्यावर त्या वाहनातून दोन तीन पोलीस खाली उतरून त्या किराणा दुकानात जातात. आता I P S साहेब त्या दुकानासमोर एक रस्ता होता, रस्त्याच्या पलीकडे एका फुटपाथवर बसलेले होते आणि दिसायला अगदी भिकाऱ्यासारखे दिसत होते. आता ते पोलीस त्या दुकानात जाऊन पैसे गोळा करू लागतात आणि तो दुकानदार त्यांना काही कमी पैसे देत होता म्हणून या प्रकरणावरून ते पोलीस चिडून त्या दुकानदाराला धमकावू लागतात आणि सांगतात की तुम्हाला पूर्ण पैसे द्यावे लागतील, एवढ्या कमी पैशात काम होणार नाही, तुम्ही लोकांनी खूप चुकीची कामं करून ठेवलेली आहेत, जर तुम्ही आमच्याशी पंगा घेतला तर बघाच तुमचं काय होईल. आता या सगळ्या गोष्टी बघून I P S साहेब जे तेथे भिकाऱ्याच्या वेशात बसलेले होते तिथे येतात आणि तेथे आल्यानंतर ते पोलिसांना विचारतात की साहेब, हे तुम्ही काय करताय, असे करणे योग्य नाही. आता पोलीस जेव्हा बघतात की एक भिकारी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत आहे तर उलट त्यालाच धमक्या देऊ लागतात आणि म्हणतात की तुम्ही कोणाशी बोलत आहात हे तुम्हाला ठाऊक आहे का? आम्ही पोलीस आहोत आणि आम्हाला हवं असल्यास आम्ही तुम्हाला आत्ताच्या आत्ता लॉकरमध्ये बंद करू शकतो. त्यावर भिकारीच्या वेशात असलेले I P S साहेब सांगतात की साहेब, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तुम्ही मला विनाकारण लॉकरमध्ये असं बंद करू शकत नाही. मी तुम्हाला असं काय चुकीचं बोललो? मी फक्त तुम्हाला एवढंच म्हणालो की तुम्ही एखाद्याला असा त्रास देऊ शकत नाही. तुम्ही जनतेचे रक्षक आहात, भक्षक बनण्याचा प्रयत्न करू नका. आता ही गोष्ट ऐकून त्या पोलिसांना त्याचा राग अनावर होतो. मग त्यांच्यापैकी एक पोलीस I P S साहेबांचा हात धरून त्यांना त्यांच्या गाडीकडे ओढत घेऊन जातात. पण तितक्यात I P S साहेब त्यांच्या खिशातून त्यांचे ओळखपत्र बाहेर काढतात आणि त्यांच्या डोळ्यासमोर धरतात. ते ओळखपत्र जेव्हा ते पोलीस पाहतात तेव्हा त्यांना जोरदार धक्काच बसतो. आता जेव्हा I P S साहेब त्यांचा मुखवटा काढतात आणि ते हटवताच पोलीस ताबडतोब त्यांच्या हातापाया पडू लागतात, त्यांची माफी मागू लागतात आणि म्हणतात की साहेब, आमच्याकडून चूक झाली आहे, प्लीज आम्हाला माफ करा, आमच्याकडून पुन्हा असं कधीही होणार नाही. हे सर्व दृश्य तो दुकानदारही बघत होता आणि पोलीस एका भिकाऱ्याला ओढत घेऊन जात असल्याचे पाहून तिथे लोकांची गर्दीही जमली होती. आता जेव्हा चारही बाजूला जमलेले लोक पाहतात की एक I P S अधिकारी भिकाऱ्याच्या वेशात लाचखोर पोलीस कर्मचाऱ्यांना पकडण्यासाठी आलेले आहेत, तेव्हा सर्व लोक टाळ्या वाजवून I P S अधिकाऱ्याचे कौतुक करतात, त्यांच्या नावाचा जय जयकार करतात आणि म्हणतात की अधिकारी असावा तर यांच्यासारखा. आता I P S अधिकारी त्यांचा फोन बाहेर काढून तातडीने त्यांच्या टीमला घटनास्थळी बोलवतात आणि या सर्वांना त्यांच्या पोलीस ठाण्यात घेऊन जातात आणि तिथे गेल्यानंतर आधी त्यांना खूप फटकारतात आणि सर्व पोलिसांना खडसावल्यानंतर त्या सगळ्यांना एकत्र निलंबित करतात आणि त्या सर्वांना एका रांगेत उभे करतात. I P S साहेब ताबडतोब एक मीटिंग अरेंज करतात आणि त्या बैठकीत ते तिथल्या पोलिसांच्या कर्तव्याबद्दल सांगतात आणि त्यांना वॉर्निंग दिली जाते की जर पुन्हा कधी कोणी अशी चूक करताना आढळला तर त्याचे परिणाम यापेक्षाही जास्त वाईट होतील. आता तिथे उभे असलेल्या काही लोकांनी त्यांचा व्हिडिओ बनवला होता ज्यात पोलीस हातापाया जोडून I P S अधिकाऱ्यासमोर माफी मागत होते. तो व्हिडिओही साहेबांनी त्या मीटिंगमध्ये दाखवला आणि सगळ्यांना सांगितले की जर तुम्ही लोकांनी वाईट कृत्य केलं तर तुमच्यासोबतही असेच होईल. तो व्हिडिओ पाहून सगळ्या पोलिसांना एक चांगलाच धडा शिकायला मिळाला होता आणि हे पाहून बाकीचे पोलीसही त्यांच्या मनाशी ठरवतात की जीवनात कधीही कोणतेही चुकीचे काम करणार नाहीत, जे इमानदारीने मिळेल तेवढ्यातच समाधान मानणार. तर काही पोलिसांना तो व्हिडिओ पाहून हसू येत होते, कारण ते प्रामाणिक होते, ते अशी कामं करत नव्हते, म्हणूनच त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले होते. I P S साहेब पोलिसांच्या चेहऱ्याकडे बघूनच समजले होते की यातील किती पोलीस इमानदार आहेत आणि किती पोलीस लाचखोर आहेत, किती पोलीस चुकीचं काम करत आहेत. आता ही बातमी वर्तमानपत्रातही छापली होती आणि त्यामुळे या बातमीची चर्चा सर्वत्र पसरते. तेवढ्यात I P S साहेबांच्या गावातील एक माणूसही बातमी घेऊन त्यांच्या वडिलांकडे जातो आणि त्यांच्या मुलाबद्दल संपूर्ण बातमी सांगतो. आता I P S साहेबांच्या वडिलांनाही जेव्हा ही गोष्ट ऐकली की त्यांच्या मुलाने लाचखोर पोलिसांना रंगेहात पकडून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली आहे, तेव्हा त्यांचीही छाती अभिमानाने फुलून जाते. त्यांना स्वतःवर आणि आपल्या मुलावरही अभिमान वाटू लागतो.
ते अभिमानाने आणि ताठ मानेने आपल्या गावात सगळीकडे फिरू लागतात. जेव्हा संपूर्ण गावात ही बातमी पसरली जाते तेव्हा लोक या गोष्टीचे अभिनंदन करण्यासाठी त्यांच्या वडिलांकडे जाऊन पोहोचतात. आता यानंतर I P S साहेबांचे वडील त्यांच्या मुलाला फोन करतात आणि म्हणतात की शाबास बेटा, आज तुझ्यामुळेच माझी छाती अभिमानाने फुलली आहे. आज तुझ्या चांगल्या कामाची चर्चा संपूर्ण गावात पसरली आहे आणि सर्व लोक या गोष्टीबद्दल अभिनंदन करायला घरी येत आहेत. खरंच मुलगा असावा तर तुझ्यासारखाच. आज जो आनंद तू मला दिला आहेस तो आनंद म्हणजे एका वडिलांसाठी खूप भाग्याची गोष्ट असते. ते भाग्य आज तुझ्यामुळे मला लाभले. ही गोष्ट ऐकून I P S अधिकाऱ्यांनाही स्वतःवर गर्व वाटू लागतो, त्यांनाही खूप आनंद होतो आणि ते फक्त त्यांच्या प्रामाणिकपणाचे फळ होते. आता यापुढेही ते I P S अधिकारी अगदी प्रामाणिकपणे त्यांचं काम करतच राहतात. तर मित्रांनो, ही गोष्ट होती एका I P S साहेबांची, ज्यांनी भिकारी असल्याचे भासवून काही लाचखोर पोलिसांना रंगेहात पकडले आणि समाजासमोर एक नवीन आदर्श उभा केला. त्यांनी दाखवून दिले की आपण जर आपले काम अगदी प्रामाणिकपणे करत राहिलो तर आपल्याला कुठेही झुकावे लागत नाही, कुठेही खोटं बोलण्याची गरज पडत नाही, समाजात ताटमानेने जगता येते. त्यामुळे रात्रीची शांत झोपही लागते. मित्रांनो, फक्त दोन शब्द लिहून पाठवा अशा इमानदार आणि प्रामाणिक I P S साहेबांबद्दल आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेमध्ये नवीन एका व्हिडिओसह.